नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, तुम्हाला पण आवडेल का हो सोयाबी सोया चंक्स असतात ना, सोया बॉल्सचा कुरकुरीत असा पदार्थ करून खायला? तर काय करायचं, एक पातेले पातेले घ्यायचं किंवा कढई घ्यायची आणि पाणी गरम करायला ठेवायचं आणि त्यानंतर जे तुमच्याकडं सोया बॉल्स किंवा सोया चंक्स तुम्ही काय म्हणतात ते ते त्याच्यामध्ये टाकायचं आणि एक पाच ते दहा मिनटं पण नाही, एक दोन पाच मिनिट, हां पाच मिनटं चालेल, पाच मिनटं ना असं उकळून घ्यायचं, चांगलं असं उकळून घ्यायचं. छान ना उकळलं की काय करायचं माहिती आहे का, पण तुम्हाला आवडतं का मला आधी सांगा, मग सांगते उकळल्यावर काय करायचं आहे ते. सोया बॉल बऱ्याच लोकांना आवडत नाही, पण ह्या सोया बॉल्स एकतर हेल्दी इतका आहे ना, पण कोणी जास्त खायला मागत नाही. ह्याच्यावर वेगवेगळे पदार्थ खूप सारे बनवू शकतो. हां, आता हा कुरकुरीत पदार्थ जर तुम्ही करून खाल्ला ना, अतिशय चांगला लागणार आहे आणि घरातले तर खुशच होऊन जाणार आहेत. लहान मुलं पण खाऊ शकतात हा पदार्थ, अजिबात तिखट वगैरे होत नाही. त्यामुळं तुम्ही हा पदार्थ आठवड्यातनं एकदा तरी करून खाल्ला पाहिजे. आणि सोयाबीन इतकं चांगलं असतं आपल्या शरीरासाठी आणि हे ह्याच्यामध्ये तर भरपूर फायबर पण असतं, त्यामुळं तुम्ही हा पदार्थ करून एकदा नक्की बघा. तर काय झालं, छान असं मी उकळून घेतलं हे सोया बॉल टाकलेलं त्याच्यामध्ये. उकळून झाल्यानंतर गार केलं, थोडंसं गार म्हणजे पूर्ण गार नाही केलं, म्हणजे त्याच्यातलं पाणी आपल्या हाताला जेवढं सहन होईल तेवढ्या ह्याच्यामध्ये मी पूर्ण पिळून घेतलं. माझ्याकडं थोडे शिल्लक होते पण मी केले, पण मी सारखं करत असते. हा पदार्थ मला खूप आवडतो. नाश्त्याला करू शकता तुम्ही, snacks म्हणून चार वाजता भूक लागल्यावर पण करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही सारखं सारखं करू शकता. कोण जरी पाहुणे आले तर काय द्यायचं हा पदा विचार पडलेला असतो. पोहे नाश्ता वगैरे करून खायचा द्यायचा कंटाळा आलेला असतो आपल्याला, सारखं सारखं तेच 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 करत बसण्यापेक्षा मग हा पदार्थ तुम्ही करून द्या, आलेला पाहुणा पण खुश, घरचे पण खुश आणि सगळेच खुश. मग हे आता मी पाणी पिळून काढत आहे. पाणी पिळून काढल्यानंतर तर काय करायचं आहे बघा, हे सगळे ना मोठे मोठे असतात ना, त्याचे तुकडे तुकडे करायचे, म्हणजे एकाच दोन एकाच दोन केलं तरी चालतं, किंवा अख्खे अख्खे जरी ठेवले तरी चालतं. मी एकाचे दोन केलेले आहेत, म्हणजे जरासं छोटे छोटे होतात ना, मोठे मोठे नको आहे मला ते. तर हे जे तुकडे तुकडे करून घ्यायचे. तुकडे करून झाल्यानंतर काय करायचं, आपल्या घरी कॉर्नफ्लॉवर तर सगळ्यांच्या घरी असतंच असतं, कारण बरेच वेगवेगळे पदार्थ आपले चालू असतं. <coughs> त्याच्यानंतर आधी आधी आपल्याला दही घालायचं आहे. दही भर दही असं घाला की जेणेकरून ते व्यवस्थित मॅरिनेट झालं पाहिजे, म्हणजे सगळ्या ह्याला लागलं पाहिजे. जास्त पण घालू नका, कमी पण घालू नका. त्यामुळे दोन चमचे दही घातलेलं आहे. छानपैकी द धन्याची पूड टाकायची, जिऱ्याची पूड टाकायची, लाल तिखट टाकायचं थोडंसं, तुम्हाला जास्त तिखट नको असेल तर मीठ टाकायचं. मीठ चवीनुसारच घाला, कारण खारट झालं तर चांगलं नाही लागणार ते. <coughs> सॉरी, लाल तिखट टाकायचं आणि हे सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. बघा मी लाल तिखट टाकलेलं आहे, कॉर्नफ्लॉवर पण टाकलेलं आहे. कॉर्नफ्लॉवर टाकल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स करून झाल्यानंतर मस्तपैकी तळून घ्यायचं. तो कॉर्नफ्लॉवर नको असेल तर बेसन पीठ फक्त टाकू शकता. कॉर्नफ्लॉवर आणि बेसन पीठ दोन्ही एकत्र पण टाकले तरी चालतं आणि नुसतं बेसन पीठ टाकलं तरी पण चालतं.
आणि काय करायचं, हे छान असं मिक्स करायचं आणि तळून घ्यायचं. आता बेसन पीठ टाकते बघा मी. बेसन पीठ टाकल्यानंतर सगळं मिक्स करायचं. मिक्स करायचं म्हणजे सगळं व्यवस्थित मुरलं पाहिजे. मुरून ते एक एक मिक्स केल्यानंतर एक पाच दहा मिनटं तुम्ही थांबला तरी चालतं, म्हणजे व्यवस्थित सगळ्याला लागतं. पाणी वगैरे घालायची गरज नाही, कारण तुम्ही बघा मी फक्त हलवायला लागले म्हणजे मिठाचं वगैरे पाणी सुटतं, कारण ते आधीच त्याच्यामध्ये ओलसरपणा असतो, दही घातलेलं आहे, त्यामुळं फक्त आपण मिक्स करायला लागल्यानंतर त्याला भरपूर पाणी सुटतं आणि ते फक्त एक पाच दहा मिनटं तुम्ही ठेवलं तरी चालेल.
आपण काल शोनाच्या घरात खाल्लेलं का नाही शिव? ते बनवतीये मी. खाणार का?
आणि त्यानंतर मस्तपैकी तळून घ्यायचं आणि अप्रतिम लागतं बघा. तळून झालं कुडकुडीत तळून घ्या.
ठीक आहे.
तळून झाल्यानंतर काढल्यानंतर कुरुम कुरुम खावा. कुरुम कुरुम कुणाला खायला आवडते का नाही त्यांनी हे करून बघितलंच पाहिजे बघा. तर ठीक आहे बघा, छान तळा, करून खावा. हेल्दी हेल्दी, तेलकट तेलकट असणारच आहे, पण इतकं त्याच्यातून तेल पूर्ण निघून जातं, पूर्ण ड्राय ड्राय होऊन जातं, त्यामुळे तेल जास्त असण्याचा प्रश्नच नाही. तळताना पण बघा किती छान दिसतं. तेल चांगलं गरम झालं का बघायचं, पाच दहा मिनटं ठेवायचं म्हणून सांगितलं मी असं बोटं करून बरं का, म्हणताला हे बोटं असं का नाचवायला लागली या. तर आता तुम्ही डायरेक्ट हातानं पण टाकू शकता आणि तुम्ही चमच्यानं पण टाकू शकता. तुम्हाला कशानं जास्त चमच्याने खेळत बसायला आवडत असेल तर बसू शकता, हाताने भरभर टाकायचं असेल तर टाकू शकता. जास्त वेळ लागत नाही, दहा मिनिटाच्या आतला हा पदार्थ आहे बघा बरं का. दहा मिनटं म्हणजे जर ते भिजत भिजाय भिजत घातल्यानंतर करताना दहा मिनटं म्हणजे सगळे मिळून एक वीस मिनटं तर लागतात बघा. भिजत ठेवायचं प्रोसेस करायला पाच मिनटं लागतात, तळायला एक पाच मिनटं लागतात आणि भिजत ठेवायला एक दहा मिनटं लागतात, एवढंच लागणार आहे. इथं आपला व्हिडिओ दाखवताना एक झाला असेल सात आठ मिनटाचा, पण करायला तेवढं नाही हो, जास्त वेळ लागतो. तर छान तळून घ्यायचं, कुरकुरीत असं तळून घ्यायचं, मस्त टिश्यू पेपरवर काढायचं आणि कुरुम कुरुम खायचं. पाहुणं खुशच झालं पाहिजेत.